मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा आजी दादाचा विषय इथं मराठ्याला जर त्रास झाला तर खेळ संपला त्यानंतर छगन धुबळे यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंढे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा गोपीनाथ मुंढे यांचं स्वप्न तो सुद्धा पूर्ण होईल ते तसंच कामाला होतं लोकांना अलिबाबा तसलेच कामाला होत काम म्हणजे त्याला खेळाल राम नको असा ना माग त्याला तेव्हा असं ना फोकटाच जातीचा तो करून घेतो फोकटाच फक्त कोणचे धनगरांचा असल मराठ्यांचा असल मायक्रो ओबीसी असन ओबीसी असल लमानी समाज राजपूत कायकडी काय या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना यांचा फुक्तात उपयोग करून घेतो किंवा त्याचा साधितो त्याला तेवढं ते, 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 ते भारी जमत गेम बोलून लोक का कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा असं जवळ राहायचं सगळ्यात नास्का ओडिशाला डाग असेल तर छगन बुजबार

तर तुम्ही एक आरोप केला होता की भुजबळ यांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात आहे त्यावर त्यांनी उत्तर दिले की आपल्यावर जनता नाही कोणी नाही कोणी नाही कोणी नाही तो ह्या डोक्यावर पापाचा हात आहे आता पापाचा घाडा भरलाय तो कारण तो इतकं पास केलंय गोरगरीब ओबीसीच्या गोरगरीब मराठ्यांच्या दलित मुस्लिमांच्या मध्ये नुसते हमेशा वाद लावले त्याच्यामुळे तो तो इतका लागणार आणखी तू बघ आता सुरुवात झाली काही त्यात बघितलं नाही ते न्यायालयीन प्रकरण आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलणार पण नाहीये आणि काय ऑर्डर झाली काय नाही ती पण आपण बघितली आणखी हातात पण आली नाही ती ऑर्डर पण सरकार आहे सरकारची जबाबदारी सरकार हैदराबादचं गॅजेटेअर नुसार काढलेला जी आर टिकवणार मराठी आरक्षणात जाणार कोण्याचा बापाडवा येऊ दे मराठी जाणार फक्त मराठ्यांनी नवीन जी आर नुसार अर्ज दाखल करणं गरजेचं हे सगळ्या मराठ्यांनी आपण आपल्या गावातल्या गावाच्या जवळ असलेल्या तालुक्यात मोठी बाजारपेठ असली तर तिथं शेतू केंद्र तिथून स्थानिक चौकशी अहवाल आणावं त्यानुसार कागदपत्र जमा करून जात कोणती जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगळे कागदपत्र जमा झाल्याच्या नंतर त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज द्यावा नवीन जे आर नुसार मराठ्यांनी अर्ज करायला सुरुवात करावं त्यांच्या करा कुळात कोणाकडे कोणती प्रमाणपत्र असलं समान आडणं असणाऱ्या बांधवांकडे असलं तर त्यांनी त्यांचं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये हा प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून आणि यामध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे की ही मनोज जरांगी यांच्या समर्थनाचा गट आहे जर अशा तुम्ही आमच्या गाड्या जाळत असाल तर मनोज घरांगी यांचं घर आणि गाड्या जर गाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही बघा मी तरी काय असले कामच नाही घर जा गाड्या जाळण काय करण काय तर रोख ठोक असते सगळं माझे धंदे मी करतच नाही कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे मला वाटलं ते कालचा विषय झाल्याला विचारता त्याचं कोण जाईल त्याचं जाणार काय ते गरंगी यांचं घर जर गाळलं किंवा गाड्या जर गाळल्या तर मग आम्हाला पुणा काही म्हणू ना त्या प्रकार मी तो को लावाला माणूस करून घ्या घरात हा एकतर आपण असले हे धंदे करतच नाही कोणाच्या गाड्या गाळन कोणाच्या पाठीमागून वार कर काय करायचं ना आज चाल मराठ्यांची औलाधे समोरासमोर करतो काय करायचं ते माझा फाजा नाही आणि घरापर्यंत ते स्वप्न बघू दे नका मी मीठ भाकरीत तर मी खाओ ते कोणी असलं तरी कुको लावायला माणूस मी कुको लावायला मराठीची अवला दे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग मग मला उग खयचं नाही पण कोण तुम्हाला छगीने हो। सांगितलं असे म्हणलं असेल ति कोणी सांगितलं लोकांच्या घर जाळ म्हणून दुसरं कोण सांगणार त्याला ना देत एवढा घर जाळायचं स्वतःच बीड ताटेल पेटून द्यायचं तेच आहे ते पाटणार मागितले तुम्ही त्या कागदपत्र त्याच्या कोणाच्या पोराच्या नावावर येऊन दे म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माझं तेच जाळीत तेच त्याचा विमा उचलित तेच दुसऱ्यावर आरोप करते ते तेच तरी सांगितलं असेल अली बाबा आणि येवल्याचे त्याला असले हिजडे चाळे करायचे सवय यावल्यावाल्यानं त्यांनी सांगितलं असं घर जायला म्हणून ये ना घर जाळा ते तुमची सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काय मागणी आहे आता ओला दुसका जाहीर करणं खूप गरजेचं आहे सरकारला कारण शेतकरी खूप संकटात आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय शेतकऱ्याच्या मनना जे नुकतं झालंय झालंय ते मन ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई तातडीनं देणं गरजेचं आहे तुम्ही पंचनामे दिवस करणार परत तुमच्या काही त्रुट्या निघणार तुमच्या काही कायद्याआड येणार त्याच्यात माझ्या शेतकऱ्याचे वपय होऊन जाणार त्यामुळं कसलीच विचार न करता कसलाच विचार न करता आता सरसकट शेतकऱ्यांना जे नुकसान झाले ते शेतकऱ्यांकडून ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं त्याला त्या धर्तीवर मदत करावी कारण नुकसान झालं लाखाचं आणि तुम्ही द्यायचे तीन हजार याला काही अर्थ नाही शेतकरी खूप अडचणी दे आणि एवढ्या वेळेस कारण हे पूर्ण राज्यात झाले त्यामुळे एवढ्या वेळेस सगळ्या शेतकऱ्याला सरकारने सांभाळावं कसल्याही निधीचा त्याचा विचार सरकारनं करू नये तुमची निधीची अडचणी किंवा नाही हे कारण सांगून शेतकऱ्यांना दुःख ठेवू आता शेतकऱ्यांचं दुःख किमान एवढे वाटून घ्या काही भागात झालं तर काय वाटत नाही काही भागात वाटत नाही पण आता हे सगळ्यांना अतिवृष्टीसारखं झालंय त्यामुळे एवढेच मात्र शेतकरी मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांभाळावा घेण्यासाठी सरकारमधून यंत्रणा आरक्षणाला

मराठी व्हावं यासाठी राहुल गांधी आणि त्यांचं काँग्रेस महाराष्ट्रातल्या सध्याला मागा लागले इथं मराठ्याशिवाय पक्ष नाही तुमचा सुत्रा सापडून पक्षाचा सगळ्यात दिल्ली न्यावा लागेल महाराष्ट्रातून तुम्हाला ते बघाच लागेल मग आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा झालेली आहे अजित पवार गटाची आणि यामध्ये माझा हा त्रिकामी आहे मला काहीतरी काम द्या अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे कामावर जा बराचशे बराचशी द्या हा तर काम आहे टीका मग हा प्रश्न आहे राजकीय प्रश्न आहे तिथे काही क्रोध काय आपल्याला काय ते शिलिन घेणार नाही ना मराठ्याच्या वाटत जायचं नाही हा पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे हा नसता दादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा आजही दादाचा कार्यक्रम झाला कुठलं ते काम करतो पण रिकाम ठेऊ नका असं एक विषय इथं मराठ्याला जर त्रास झाला त्यानंतर छगन धुबळे यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा गोपीनाथ मुंढे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल ते तसंच काम आलं होतं लोकांना अली बाबा तसलेच काम आला होते